हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळची सगळी कामे करून झाली होती आणि त्यानंतर मिरच्या ज्या की मसाला करण्यासाठी आणल्या होत्या त्यासुद्धा उन्हात वाळत ठेवल्या, कारण की मिरच्या ह्या दुकानातून आणल्यानंतर थोड्याशा ओलसर असतात, घामजलेल्या असतात, त्याच्यामुळे त्या उन्हात वाळवल्या. मिरच्या वाळस्तोपर्यंत म्हटलं चला बाजरीचं पीठसुद्धा संपलं आहे तर त्याचं दळण करून घेतलं. तुम्ही या इथे पाहू शकता खूप असं ऊन होतं, तरीसुद्धा 5 वाजले होते तरीसुद्धा भरपूर असं ऊन होतं. आता मसाला मी काही तळणार नव्हते, तळणार तर सासूबाईच होत्या, परंतु ज्या मिरच्या वाळायच्या किंवा त्यांना सगळं जे मसाल्यातलं जे सामान असतं ते निवडून ते द्यावंच लागतं, त्यामुळे मी आधी दळण करून घेतलं. दळण करत असतानाच या कुंभार मावशी आल्यात, त्यांनी जे अक्षय तृतीयेसाठी लागणारी कऱ्हा केळी ती आणली होती. त्यानंतर मसालासुद्धा तळून घेतला. मसाला म्हणजेच ज्या मिरच्या होत्या त्या 5 किलो होत्या, त्यानंतर बेडगी मिरची आणि बाकीचे त्यामध्ये जे जे मसाले वापरले जातात, खडे मसाले त्याला म्हणतात, ते सुद्धा भाजून घेतले. तर याचा मी पूर्ण असा व्हिडिओ आपला जो दुसरा चॅनल आहे ओनली रेसिपी त्याच्यावर मी नक्की शेअर करेल. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तीसुद्धा तुम्ही तिथे जाऊनसुद्धा सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने हा मसाला जवळजवळ 5 ते 6 ते 7 किलोचा झाला, कारण की वर्षभर आम्हाला एवढा मसाला लागतोच. घर खटलं पण खूप मोठं आहे आणि तिखट पण जास्त प्रमाणात खाल्लं जातं, त्याच्यामुळे एवढा मसाला तर वर्षभर नक्कीच जातो. आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच पुन्हा एवढा मसाला करावा लागणार. तर घरी पाहुणे आले होते, त्यांच्यासाठी साडी आणायला आम्ही बाहेर गेलो, कारण की आता उन्हाळा म्हटलं की लग्न सराईचा सीझनसुद्धा चालू असतो, तर तसेच बरेचसे पाहुण्यांचं ये-जासुद्धा चालू असतं. तर त्यांच्यासाठी ज्या साड्या घ्यायच्या होत्या त्या साड्या घ्यायला आम्ही आलो होतो. तर सेम अशाच 2 साड्या घेतल्या, फक्त त्याचे कलर वेगळे होते, एक हळकुंडी कलर आणि एक हा कलर. कलरसुद्धा छान होते आणि प्राईसच्या मानाने साड्यासुद्धा छान भेटल्या. त्यानंतर जे त्यांच्यासोबत लहान मुलं आलं होतं त्यासाठी सुद्धा कपडे घेतले.
कपडे वगैरे घेतल्यानंतर ना पुढच्या खरेदीला गेलो. आता उन्हाळ्यामध्ये जर पाहुणे आले की त्यांचा पाहुणचार हा आमरस चपातीने होतो, तर त्यासाठी आम्ही आंबे घेण्यासाठी गेलो होतो. आता बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयेला आंबा पूजन केल्यानंतरच आंबा हा खाल्ला जातो. तर आम्ही रानात राहिल्या असल्यामुळे एकदा जर गावात गेलो की येताना सगळी कामे करावी लागतात. तर हा पाण्याचा जार पण जो भरून आणायचा होता तो सुद्धा भरला, कारण की ते फिल्टरचं पाणी असतं. घरी आल्यानंतर ना हातपाय तोंड वगैरे धुतलं, देवाचा दिवा लावला, कारण की 7 वाजले होते. त्यानंतर ना जी चहा पाण्याची भांडी होती तीसुद्धा घासली, पीठ मळून घेतलं आणि जे आंबे होते ते पाण्यात घातले. बेत भरपूर असा चांगला करायचा होता, रस, चपाती, बटाट्याची भाजी, वरण भात. पण उशीरच इतका झालता की एकटीकडून एवढं झालं नसतं, कारण की आमच्या इथे जेवण हे लवकर जेवतात. त्याच्यामुळे कुरडई पापडी वगैरे तळलं आणि त्यानंतर रससुद्धा करून घेतला. रस केल्यानंतर ना आता त्याच्यासोबत तोंडी लावायला सुक्कं काहीतरी हवं. बटाट्याची भाजी वगैरे करणं झालं नाही, त्यामुळे मी बेसन केलं, ते सुद्धा एकदम कोरडं. तसेच चपात्यासुद्धा करून घेतल्या. तर अशा पद्धतीने पाहुण्यांचा पाहुणचार झाला. मस्तपैकी रस चपातीवर ताव मारला आणि सोबतच कुरडई पापडी आणि बेसन तर होतंच. तर अशा पद्धतीने छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.